काल ऑफिसवरून जाऊन असंच दारात बसली थोडं कंटाळल्यासारखं, म्हणजे प्रवासानं ती होतंय थोडं दिवसभराची दगदग, परत त्याच्यात घरी जाताना प्रवास, येताना प्रवास, मग बसलेली होती. मग शेजारची बाई आली माझ्याकडं. मग आल्यावर निघल्या गप्पा गोष्टी निघल्या, म्हणली लेक आली म्हणली दिवाळी सणासाठी. म्हणलं हां, घरी लेक बाळी आल्या दिवाळी सणाला तर घर कसं जरा म्हणलं भरून दिसतं पाहुणे रावळे आल्यावरच. तर हा म्हणली, तुम्हाला माहिती आहे का म्हणली, माझ्या पुरीला म्हणली माझ्या जावाईनं पाच हजार रुपये दिले म्हणली दिवाळी सणाला, लय माझा जावाई चांगला आहे म्हणली. का तर म्हणली माझा जावाई माझ्या लेकीला म्हणला की तुझ्या आईकडं पैसे आहेत नाही, जर तुझ्या आईकडं म्हणजे तुझ्या आईनं हलकीतली फिलकीतली साडी घ्यायला तर त्याच्यात ही पैसे टाक आणि भारी साडी आण, म्हणजे माझी आई तुला नावं ठेवणार नाही की बघ तुझ्या आईनं असलेच तुला साडी दिली तसलंच दिली, पुन्हा माझी आई तुला काय बोलणार नाही. आणि एवढंच नाही म्हणली, माझ्या लेकीला दिवाळी भेट म्हणून म्हणली भारीतली चार पाच हजाराची साडी पण घेऊन दिली म्हणली माझ्या लेकानं, आणि आईला सांगू नको म्हणून सांगितलं. म्हणलं मग हां, म्हणजे जावाई खरंच समजदार आहे हो म्हणलं, असे जावाई भेटणं कठीणच आहे. मग काय म्हणलं, तुमची सून गेली का नाही माहेरला? तर म्हणले आता माझी लेक यायची आणि तिला माहेरी पाठवून जमतं होई म्हणली. आता म्हणली मग लेक आल्यावर काही लेकीनं माझ्या सगळं हातानं करून खायचं का म्हणली, म्हणून मी तिला आज नाही पाठवणार म्हणली, भाऊबीजेच्या दिवशी बघायला येईल म्हणली पाठवायला. माझं लेकरू म्हणली तिथून एवढं सगळं सासरच्या लोकांचं करून थकून भागून आलेलं आहे म्हणली, मग हिथलं कुणी करायचं म्हणली. आणि तिचं काय म्हणली, आई बाप भिकारी आहेत म्हणली, काय गेलं तरी चार पाचशेची साडी घेतात आणि वाटं लावतात, मग काय आमच्यात मिळत नाही का म्हणली तिला साडी फिडी. म्हणलं मग तुमच्या जावाईनं पण तुम्हाला दिलेतच की म्हणलं, तुम्ही पण चार पाचशेची घेताय म्हणून, मग द्यायचं म्हणलं तुम्ही पण तुमच्या सुनाला तसंच की बाई ही तुझ्या माहेरी घेऊन जा पैसे आणि तिकडून चांगली साडी घेऊन ये, म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्याला दाखवायला येते की माझ्या सुनाला भारी साडी आणली. काय गरज आहे म्हणली, आणि अजिबात म्हणली लेकीचं खाल्लेलं चांगलं नसतं, पाप लागतं म्हणली. सांगायचं तात्पर्य हेच आहे हो, जग असं आहे, स्वतःच्या लेकीनं जर तिकडून आणलं तर त्याचं पाप लागत नाही हो, पण स्वतःच्या सुनाच्या माहेरी जर काय द्यायचं म्हणलं तर मग लेकीचं खाल्लेवर म्हणजे सुनाच्या माहेरच्या लोकांना पाप लागतं, आणि तुम्हाला पाप नाही का लागत? तुम्हाला म्हणजे जावयानं जर तुमच्या मुलीला चांगलं सांभाळत असेल तर मग जावई एक नंबर, आणि तुमचा पोरगा जर तुमच्या सुनाला चांगला सांभाळत असेल तर पोरगा बायकोचा बैल. किती म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. मला एक जण असंच म्हणले की तुमचं नशीबच खोटं आहे ताई म्हणली. म्हणलं का हो, काय झालं माझ्या नशिबाला, आता एवढं सगळं चांगलं तर आहे की म्हणलं माझं. तसं नाही हो म्हणली, तुम्ही ती म्हणली अनाथ पुरीबरोबर तुमच्या लेकाचं लग्न लावून दिलं म्हणली, मला सांगा म्हणली तिला माहेर तरी आहे का यायला जायला. शब्द तर जीवाला माझ्या खूप लागले, कारण कसं असतंय म्हणली माहेर असलं की आईची वेगळीच माया असते हो म्हणली आपल्या पोरीवर.
वाईट वाटलं मला त्या गोष्टीचं. वाईट मला बोलली म्हणून नाही वाटलं, थोडं माझ्या सुनाविषयी वाटलं की अरे हा म्हणलं. पण तिला मी पुन्हा सांगितलं, तिला माहेर नाही, पण जे माझं घर आहे म्हणजे तिचं सासर, ही तिच्यासाठी माहेरच आहे म्हणली. आणि मी आहे ना, मी तिची आई आहे म्हणली, आई सासू नाही. कारण तिची आई फक्त तिला पंधरा सोळा सतरा अठरा वर्ष सांभाळणार आहे, पण पुढचं आयुष्य मी तिला सांभाळणार आहे आणि ती मला आई म्हणून सांभाळणार आहे आणि मी तिला माझी मुलगी म्हणून सांभाळणार आहे. कारण आपल्या मुलीला आपण किती जरी सांभाळलं तर आज ना उद्या तर तिला लोकाच्या घरी पाठवणार असतो, पण माझी सून माझ्या घरी लक्ष्मी म्हणून आलेली आहे, आता तिला कुठं पाठवणार आहे म्हणले मी. त्यामुळं मी तिची आई आहे, त्यामुळं ना माझं नशीब फुटकं नाही म्हणलं, मी काहीतरी एवढं चांगलं पुण्य केलेलं आहे म्हणलं, त्यामुळं मला सोन्यासारखी सून भेटलेली आहे. खरं नशीब तर तुमच्या लोकांचं फुटकं आहे म्हणलं. कारण काय होतंय म्हणलं तुमचं की प्रत्येक वेळा तुम्ही सुनाला ना कमी बघताय, तुच्छ लेखताय. सून माहेरी गेली तरी तिला भांडताय, माहेरवरून ती काही घेऊन आली नाही तरी तिला भांडताय. तो मला प्रश्नच नाही म्हणलं की सून माहेरी गेली म्हणून भांडायचं किंवा तू माहेरी का माहेरून काय आणलं नाही म्हणून. कारण माझ्या सुनासाठी सर्वस्व तिचं सासर, तिचा नवरा, तिचे सासू सासरेच आहेत आणि ती राहतीही तसंच म्हणलं आमच्याशी एकदम प्रेमानं. आणि त्यासाठी पण घरामध्ये सासू सुनाचं जमण्यासाठी ना खरंच भाग्य लागतं. कितीतरी कुटुंब असे आहेत की सासू सुनाचं घरात पटना म्हणून घरं तुटलेले आहेत, घटस्फोट झालेले आहेत. कारण नवरा बायकोचे वाद होतात पण ते मिटूनही जातात. पण एकदा जर सासू सुनाचे वाद व्हायला लागले तर रोजच्या दिवसानं ती वाद वाढत जातात आणि ती वाद मुलापर्यंत पोहोचतात आणि मग शेवटी नवरा बायकोच्या संसारात भांडणं होतात. त्यासाठी मी खरंच खूप भाग्यवान आहे म्हणलं, कारण माझी सून मला आई समजती तर ती आईबरोबर थोडंच भांडणार आहे. सासू सुनेचे सारखंच भांडणं व्हायचे आणि तो लेक आहे ना तो नेहमीच आपल्या बायकोच्या साईडकडून बोलायचा. मग एकदा तिची सासू माझ्याकडे आली आणि मला म्हणली, ताई काय सांगायचंय म्हणली, लग्न झालं तसं माझा पोरगा पूर्ण बिघडला म्हणली, सारखंच माझं आणि सुनाचं भांडण झालं तरी म्हणली तो बायकोची चूक कधीच काढत नाही, सारखं म्हणली माझ्याशीच वाद घालत बसतो आणि सारखंच त्याच्या बायकोचा कैवार घेतो म्हणली. नक्की म्हणली त्याच्या बायकोनं काहीतरी माझ्या लेकावर जादूटोणा केलाय म्हणली, माझा लेक पूर्ण बदललाय म्हणली. त्यावेळेला मी सांगितलं, बाई म्हणलं जर तुझ्या सुनाला खरंच कुठला जादूटोणा येत असता ना तर तो जादूटोणा तिनं आधी तुझ्यावर केला असता, तुला आपलंसं बनवून घ्यायला. कारण नवरा तर शेवटी तिचाच आहे, नवऱ्यावर जादूटोणा करायची गरजच येत नाही, नवरा आपल्याशी करून घ्यायची गरजच येत नाही. पण वाद कुणाचे होतेत म्हणलं तुमच्या दोघीचे, तर तिनं जादूटोणा आधी सासूवर केला असता म्हणलं, नवऱ्यावर नाही. त्या बाईला लय राग आला माझा बी आणि टणकेनं उठून गेली.